श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. Ganesh Chaturthi च्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे आज आपण जाणून घेऊया. Ganesh Chaturthi चा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. सात सप्टेंबरला Ganesh Chaturthi चा उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. Ganesh Chaturthi भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पाची स्थापना होणार आहे. Ganesh Chaturthi च्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी या संदर्भात काही खास गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत. Ganesh Chaturthi शुभ मुहूर्त. पंचांगानुसार Ganesh Chaturthi शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन एक. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा तीन ते दुपारी एक चौतीसपर्यंत. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. घरात गणपतीची स्थापना करताना पुढील दहा गोष्टी लक्षात घ्या. जर तुम्ही यंदा घरी गणपतीचं आगमन करणार आहात तर तुम्हाला गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणं गरजेचं आहे. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा, तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतीला प्रसाद चढवा. लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसात सात्विक भोजन करा. Ganesh Chaturthi च्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायासाठी उपवास ठेवा, तसेच गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल शिंपडा. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहे तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहे तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणू शकता, पण शेंदूर, लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरात आणणं शुभ मानलं जातं. तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मूर्तीची मूर्ती असेल तर फार उत्तम. यामुळं पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. घरात गणपती विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. घरात जेवण बनवताना मांसाहारी पदार्थ अजिबात बनवू नका. अशा तऱ्हेने गणपतीची स्थापना करताना या दहा गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.